काय पाटील, आम्हाला नेलं तुम्ही पंढरपूर असं कुठं असतं का?
तुम्ही काय आला असेल तेव्हा पंढरपूरला?
म्हणूनच चालू आहे, चालत आलो असतो. वारी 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 करत आलो असतो काय पण.
अहो ती वार राहू द्या, इथं मा कानपडे झाला कोण नाही राहिली इथं.
आता काय आलं?
बापू मोडक मा तेच लाग घेऊन गेलाय.
तीस लाख नेलं?
मग ते म्हाताऱ्याने दिलाय मला घरातून काढून, म्हणजे पैसे घेत तरच घरी ये. अर्धा पाट्या एवढा घंटा ठेवलाय. तुम्हाला काय सांगू, मला तर किती टेन्शन आहे.
किती नेलं बापूने?
अहो तीस लाख घेऊन नाव गेला माझं.
तुमचं पण तीस नेलं का?
मग आता तुम्हाला काय सांगायचे?
खरं काय पाटील, आता पाटील का ठेवलं?
मग या नागेश, या नागेश सर, या बसा.
आयला आलो सरपंच गाड घ्या म्हणलं.
मग अहो लय टेन्शन आहे, तुम्हाला काय सांगू माझ्या माग.
काय सांगताय?
अहो काय तुम्हाला सांगायचे, नको नको झालंय मला. आता काय सांगू, टेन्शन घेऊन मला नको नको झाले.
का हो बापू वरदान तुम्हाला पण घोडा लावला का?
अहो चांगलं पद्धतशीर लावलं तुम्हाला, आता काय सांगू आता.
काय सांगताय?
काय टेन्शन आलंय मला हो.
आईला मला बी साडेतीन लाखाला गो- घोडा लावून गेलाय बापू मोडून.
तुम्हाला पण होय?
मग काय भेटलं तर सांगा.
आईला काय करणार.
हा.
अहो घरी जाऊन आलो ते घरी पण नाही त्याच्या.
गेलं बापा मोडक एकटंच गेले,
घरी पण नाही.
मग
आईला आपला पैसा घेऊन फरार झाला काय?
तीस लाखाचं खातं करून गेलं. जाऊ दे, गेलं ते गेलं.
काय कळानाच
आईला अवघड. सरपंचला इथलं पाहिजे, सरपंचला माहित असेल.
नाही. मी आता विचारत की मा म्हातारा मला म्हणलं पैसे घेऊन घरी नाही तर घरी येऊ नको, तिकडेच राहा म्हणलंय.
आईला
अहो पाटील, ऐका की
हा
अवघडच केलं.
मी गाडी घेतली नवीन तीस लाखाची.
हा आणि इथं आमचं तीस लाख गेलं, तुम्ही तीस लाखाची गाडी घेतली राव सरपंच, तुम्हाला पटतंय का? टेन्शन मध्ये आहे मी आणि तुम्ही काय बोलता राव?
हम्म. आता गाडी घेतली, तुम्हाला सांगितलं नको पाटील, आपण गाडी घेऊ तीस लाखाची गाडी.
काय सरपंच, मला लाज बीज आहे का नाही काय? आम्ही नका गरीब मास्तर का कसं तरी दिवस काढतोय, कमवून पैसे कमवले, साडेतीन लाख तर घेऊन गेला काय? आणि तुम्ही तीस लाखाची खुशाल गाडी घेताय.
हा ना.
पाटील, गाडी घेतली आपण, आकाश नियोजन करा काहीतरी शेवट दिवस आहे आज.
हा तुम्हीच करा की नियोजन मग, एवढी गाडी बिडी घेतली या प्रत्येक वेळेस आम्हालाच पार्टी टाका तुम्ही. करा की तुम्ही एक दिवस नियोजन केलं काय होईल?
आज तुमचं आज तुमचं तीस लाख गेलं पाहिजे, करेक्ट पार्टी काय होते पाटील?
अरे का तीस लाख नका काढू इथे मला टेन्शन आलंय. ऐका ना, घरी गेलं तर घरी जेवाय द्यायचे नाहीत मला, तुम्ही तिथे नियोजन करा काहीतरी.
नाही नाही, पाटील बरोबर बोलताय.
मस्त मस्त.
बरोबर आहे का नाही?
सरपंच तुमच्याकडून खर्च झालाच पाहिजे. का नवीन गाडी घेतली म्हणलं काहीतरी व्हायलाच पाहिजे.
मी करतो, मला हसायचं तुमचं.
का हो?
मला तीन लाख गेलं, तीन लाख तीन कसं वाटतील
यांचं साडेतीन, माहिती तीस लाख.
साडेतीन गेलो सरपंच.
मला काय राव तुम्हाला सांगू आता.
तुम्हाला कळलं आता बापू पैसे द्यावं का नाही द्यावं?
अहो आम्हाला त्यांनी इमोशनल ब्लॅकमेल केलं राव. आजीचं कारण सांगितलं, म्हणलं किडनी स्टोन झाले, ऑपरेशनाची गरज आहे. आधी ऑपरेशनसाठी तीन लाख रुपये घेतले माझ्याकडून, नंतर म्हणला औषधासाठी पण आम्ही थोडेफार पैसे द्या.
हा
जाऊ द्या म्हणलं.
पाटील, तुम्हाला काय म्हणलं पाटील?
सर तुम्हाला ते पण तेच कारण सांगितलं होय?
मग काय तुम्हाला काय सांगितलं?
आईला काय खरं नाही. मला ते सांगितलं की मला म्हातारे आजारी ऑपरेशन करायचे, ते म्हातारे मरून जाईल दहा वर्ष, मायाकडून मायाकडं डोकं चालतंय.
काय सांगताय? त्या गावात
मी मग म्हातारा माणूस म्हणून दिले ते चेक दिला दिला लिहून मग.
सर
अहो पाटील, एवढं पैसे कोण देतो? तुम्ही काहीतरी बोलला असं तुम्हाला
अहो का आता म्हातारा माणूस असले आपण देणार की पैसे, असं काय म्हणता, कार्यकर्ते आपले दिलंच पाहिजे.
सरपंच तुम्ही सांगा पाहिजे आम्हाला पण की त्याची म्हातारी दहा वर्षापूर्वीच वारले म्हणून.
काय सांगा बरोबर? तुम्ही तुम्ही काय बाल लिहून देतो सांगितलं आधी पैसे द्यायच्या आधी बाप्पा पैसे एवढं
आता तुम्हाला काय सांगायचं?
आईला पाटील म्हणजे त्या बापू मरतरी आपल्या दोघांनाच गोडा लावला की.
हं? काय तुम्हाला सांगू आता.
आईला बाप्पू मला बरोबर गाडी दिली मस्त दहा लाख तीस लाखाची. बाप्पू गेला दोघांना बरोबर वाढ लावला ना.
अहो सरपंच काय तुम्ही हसताय राव?
नाही काय नाही काय नाही, आम्ही ते पार्टीचं नियोजन करू.
अहो, पार्टी आम्हाला टेन्शन आलं तर तुम्ही हसताय खुशाल राव.
आता काय मग हसायचं चालू राहू द्या आईच्या बघून मस्त बघून जास्त हसायचं.
हा
बरं सर, ते पार्टीचं नियोजन करतो पाटील, ऐका की
बोला.
हा बोला की.
बाहेर नियोजन करा ना, होतं की.
आताच तर कुठून इथे पैसे नाही राहिले माझ्याकडे, मला देताय करा तुम्ही हाकलून.
अध्यक्ष सांगा, अध्यक्ष असं ना असतं.
तुम्हीच फोन करा तुमचा माणूस.
बरं सांगतो अध्यक्ष तुम्हाला.
पार्टी नियोजन तुम्ही आधीच करा, आम्ही काय काय करणार नाही. का हो सर? इथं आमचे काय दोघांना काय पैसे नाही आता.
अरे पण अरे पण मला काय लाजा बिजा आहे का नाही? मास्तर इथं बसलाय, तुम्ही बायाचं नियोजन करताय राव.
अहो मास्तर तुम्ही मग त्यातलंच आहे की मनोरंजनाचा कार्यक्रम येतो.
तुमचा अजून बायाचा टोला आहे का?
हा मग
अहो सरपंच, बायाशिवाय पण पार्टी करता येते काय?
अहो काय बायांशिवाय मजा येत अहो, मग पार्टी करायची एवढं मग काय घरी निघून यायचं.
काय तुम्ही
मग मस्त डान्स बिन्स पाहिजे राव तिकडं. काय सरपंच मग आज काय म्हणता राव, मजा आली पाहिजे राव एक नंबर.
त्याला काय पाहिलं सर आणायचं
राजे आले पाहिजे, पण नंतर बल्ले नाही झाला पाहिजे आपला,
अहो नाही होत बाल्या यांची सरपंच नियोजन काय, आपलं काय खर्च नाही आज.
आहे ना?
हा सरपंच अध्यक्ष घेतलं बघून
सरपंच तुमचं नियोजन
सांगतो ना मी नियोजन करा अध्यक्ष, तुम्ही अध्यक्ष करताय
करा करा. मग आता काय करता आता?
करा करा एक नियोजन जोरात करा, पण येतो आम्ही.
फक्त नियोजन जोरात. तुम्ही या फक्त खायला, नाचायला नाचणार ना?
काय आता तुम्ही ठेवले आमच्या बोकांड्यावर नाचतच पाहिजे.
नाचतो त्याला काय जाऊ तिथं, तिथं कोण आपल्याला बघायला जावं.
हा तेवढं आहे.
हा, नाचतो आम्ही, काही विषय नाही.
नुसतं नाचायचं.
हा
पाटील मी अध्यक्ष फोन लावतो, सांगतो नियोजन करायला.
हा लावा की फोन लावा.
हां हॅलो अध्यक्ष, सरपंच बोलतोय. ते पार्टीचं नियोजन करायचे
म्हणून सर पार्टी न्यायचं पण सांगा की,
ते करते बरोबर, ते त्यातलंच आहे ती.
पण तुम्ही सांगितलं असं असंच नियोजन करायचं म्हणून.
अहो त्या सगळं बघा तुम्ही टेन्शन नका घेऊ, मी सांगतो ना.
सांगा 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 सगळंच नियोजन सांगा.
हॅलो अध्यक्ष, तेवढं बायांचं नियोजन करा ना, असायचं पार्टीचं बायांचं, बाकीचं करतो मी नियोजन. हां मग चालतंय, करतो मग ते करते.
करते झालं नियोजन मग काय जाऊ.
चालतंय मग काय, पण नियोजन जरा झालं पाहिजे सरपंच.
हा
तुम्ही नाचणार आहे ना, टेन्शन काय घेता? झालं सगळं नियोजन, संध्याकाळी या मग आता.
संध्याकाळी येऊ ना मग सर, चालायचं मग आता
मग काय आता
चला की, पण किती वाजता संध्याकाळी?
संध्याकाळी आठ वाजता या, किती वाजता येतं म्हणजे काय बारा वाजता यायचे काय?
लवकरच जरा नियोजन घ्या, सात वाजता, आठ वाजता नको आम्हाला परत बाकी नियोजन बघायला लागते.
हां बरं चालेल, सांगतो मी त्याला बरोबर करायला.
चालतंय मग काय, चला आपण ते बापू मोडला बघत बसू.
हां चला
बापू ओळखला
ते आपलं हे पार्टीचं काय कर रे, आपलं ते पैशाचं बघा पहिलं.
काय लागा त्याला गावला की त्याला जोड्याने सांगू तिच्या आईला.
मग पार्ट्या ऑर्डर तयार, पण आपलं पैशाचं अवघड होईल ना.
मग काय त्या मोडकाला पकडून चला चला.
चला.
जा जा, अहो या जाऊन जा, या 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 म्हणते जाऊन या.
पकड पकडतो सरपंच त्याला, त्याला सोडत नाही.
आयला बाप्याने चांगला गोडा लावला दोघांना दिसतो या. मला असं येते ते मास्तर मास्तर मध्ये साडेतीन लाख रुपये घेऊन गेला, पाटील बत्तीस लाख रुपये.
बाप्याने माझ्या एकट्याचा फायदा केला काय? दहा लाखात तीस लाखाची गाडी घेऊन गेला.
विश्वास.
बोला की.
आता ते पाटील
हा.
आणि ते सरपंच
हम्म.
नाही थत्ता थत्ता करायला लावली तर बघ. आता आहे ना तो अध्यक्ष आहे ना, अध्यक्षाशी कॉन्टॅक्ट केलो, आपणच बाया बनून नाचायचं नुसतं बाई वाड्यावर या काय.
हा. ए, तुम्ही तुम्ही
अहो तुम्ही तर चवळीची शेंगेला कराव, ते पाटील आणि दोघं अशी येडी असेल तुमचा नुसतं.
नाही नाही. अहो मी काय त्यातला आहे का?
हा अहो आपल्या फक्त येडी करायच्या आपल्या.
हा? नको नको. अहो ती बिर्याणी खराबली, हलवा ते झाड माग घ्या. काय तुम्ही, अरे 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 अरे. काय करा.
आईला हे कुठे गेली बरं? ही बघितली पाहिजे.
काय लय टकलं तरी काय कळा नाही बाबा.
मोहन, मोहन, अरे काय चाललंय तुमचं?
आलं आलं.
आ ते आलेच सरपंच आणि ती पाटील आणि सरपंच आलेच आणि तू काय खात बसला इथं?
ऐका की नियोजन कसं काय करायचं
नियोजन कसं काय नाही, तुम्ही पहिले साड्या घाला पटापटा, उठा पटकनी पटकनी उठा. काय तुम्ही नुसतं खाण्यापासून का?
पाटलाला फुलेडा करणार, फुलेडा आपण काय
हा, चला चला पटकनी पटकनी नियोजन पटकन लावा, चला साड्या घाला. ते आलेत, त्यांना काय दाखवू मी?
त्यांना सांगितलं का बाय आणतात म्हणून?
हा सांगितलेलं आहे, तुम्ही पटकन जा, साड्या घाला पटकनी. चला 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 चला, आतमध्ये जा, आतमध्ये जा पटकन पटकन. ते आलेली आहे तिथं, आतमध्ये जा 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 जा. हा जा जा जा, दोघ दोघे बी आत जा, पटकन जा पटकन जा.
काय सरपंच अहो, काय पाटील राव, तुम्ही आकड पार्टी म्हणून काय काय खंडरीत आणलं काय मला दाखवायला?
चला एक नंबर पॉईंट आहे, चला.
चला.
काय एक नंबर पॉईंट आहे राव. आधी साडेतीन लाख पासून टेन्शन गेले आले मला लाखाचे साडेतीन लाख गेल्यापासून, आणि तुम्ही मला आकड म्हणून खिंडर दाखवाय आणले राव. या आधार तर मला काय दिसता ना बी.
तुम्हाला आता काय सांगू, मग आता आचारी पळून गेलाय. तुम्हाला काय सांगू, तुम्हाला काय सांगू, तुम्हाला काय सांगू, मा मग आता म्हातारा बॉम्बला ते ती बाप्या मा तीस लाख घेऊन गेलाय, पाटील वारा अर्धा गाण ठेवला.
आचारी पळून गेला का सरपंच? काय होय, काय काय सांगताय?
मी तुम्हाला काय सांगू आता.
या गावात सरपंच तुमच्या गुन्ह्याने काय नेलं?
मायकून मस्त नेलं, दहा लाख रुपये नेले.
अहो काय तुम्हाला सांगू,
अरे अध्यक्ष आहे का रे?
अहो ते दहा लाखाचं काय झालं राव, तुमचं दहा लाख गेलं.
कोण आहे?
आहे, आहे, अध्यक्ष आहे, या.
काय नागे? अहो सर तुम्ही,
आईला तुम्ही काय कुठल्या
अध्यक्ष नमस्कार.
अहो पाटील या, सरपंच या, बसा.
खंडरात पार्टी ठेवली आकड? होय अध्यक्ष, कुठल्या खंडरात पार्टी ठेवली तुम्ही?
हे आपलंच आहे.
आपलंच आहे का?
हा आपलंच आहे.
आपण एवढ्या अंधारात?
मग हा तुमच्यासारखं उजेड आणायचं काय? मग दिवसा ठेवलं तर माणसं बोंबालत्यात, अंधारात ठेवलं तर तुम्ही बोंबालताय, मग ठेवायचं कधी?
अहो अंधारात आम्हाला दिसलं तर पाहिजे, आधीच आमच्या डोळ्याला चष्मा आहे.
अहो दिसन तुम्ही, तुम्ही वेट थांबा, थोडं वेट करा.
अहो वेट कशाला,
अहो, पाटील चला की बसू, चला की अहो, बसू की, चला की बसू,
चला की बसू की, चला की.
तुम्ही बसला इथून, चला की बसू मग.
चला की बसू.
उशीर करताय चांगल्या कामाला.
नाही नाही चला बसू.
कुठे इथं
हा बसायचं
मग केवढं इथं कुठं
बस
बसा बसा बसा
इथंच,
मग आता काय आता केलं नियोजन म्हणले बस
बसा.
बसा बसा, चला
अध्यक्ष नियोजन केलंय.
अध्यक्षाने जोरदार नियोजन केलेलं दिसत.
चला की बसू.
घ्या की, कुठे काय आणले का नाही?
काय
अहो घेणार म्हणलं की म्हणलंय ना तुम्हाला.
घ्या घ्या, आणा की लवकर मग.
चला आपण पहिले बिर्याणी खाऊन घेऊ आणि मग बघू आपण.
हा.
हम्म, चला
हा
अहो पण काय खायचं कुठे आहे?
घे पहिले.
एक काम करा, थांबा मी आणतो जाऊन.
हा ना.
आणा आणा लवकर आणा लवकर आणा.
आणा आणा आणा, लगेच आणतो जाऊन. ठीक आहे.
पाटील हे सोय केली का याची?
सोय आहे की सगळं सोय म्हणते, आता काय माहिती मला तर आपण तर सोबतच आलोय.
ते म्हणलं तुम्हाला बायची सोय केली. अरे ते बाय आणणार होता ना तमाशातल्या नसायला.
काय सांगताय सरपंच?
पाटील मग मग चाहिए चाहिए चाहिए
म्हटलं बाया शाळेला लय नसतं ना हे नादच हे.
भूक लागले इथं.
हे काय आणलं अहो सरपंच, आणलं म्हणलंय की आणलं तुमच्यासाठी नाही मग कुणासाठी
या की लवकर
घ्या पात्रावर घ्या,
केलंय? हा
चला घ्या पात्र,
पात्र घ्या बघा कुठे भूक लागली इथं.
अहो घेतलंय ना तुमच्यासाठी, चला ना.
घ्या ना पात्र.
आज पूर्ण राडा आहे, पुरा राडा घालायचा आजच्याला.
हा राणा करा पाटील.
अध्यक्ष अहो बाई कुठे आहे?
अहो येते की आत- अहो येऊ द्या की, मग त्यांना मेकअप वगैरे करू द्या की.
अहो येऊ द्या लगेच. असे कशाला मी काय जेवताना पाय मस्त नाचाय बिचाय पाय असं आईला.
अहो जेवताना कुठं असते का?
काय
अध्यक्ष
टाका.
पाटील चेअर्स या पटकन.
हम्म यार
सर घ्या की.
थांबा अध्यक्ष पडू नका.
नाही नाही मी नाही पडत, बोला तुम्ही बोलवायचे तुम्ही घ्या.
अहो ते बाईचं काय, बाई बोला की. घेतो मी घेतो मला नको, मला लय होते या.
नाही नाही घ्या तुम्ही. नाही नाही घ्या तुम्ही, थांबा थांबा घ्या
घेतोय घेतोय मी घेतोय. हा
अहो, बाईचं बघा की.
घ्या पटकनी.
आबा आबा मला हळूहळू लागते या.
नाही नाही घ्या, चला
नको बोला की बाईला, बाई कुठे द्या बोला लगेच लवकर.
बोलवतो की
अहो, बोलवा की,
तुम्ही.
अध्यक्ष अहो, बाय कुठे आहे?
आहो अहो येते की, थांबा घे तुम्ही.
अहो कवर दम काढायचा
बोलवा बाईला.
आईला तिचं काय
अहो येते, थांबा थांबा. ए चंपा,
लवकर.
असं
ओ चंद्राबाई, ओ चंद्राबाई, चला चला पटकन.
बोला की निश्चय तुमचं काय तरी.
ओ चंद्राबाई, तुमची सुंदराबाई कुठं गेली हो? बोलवा की तिला सुंदराबाईला.
अध्यक्ष हो ते सुंदराबाई तर लयच भारी दिसती या,
ए सुंदराबाई आली वाटली ना.
लयच को मस्त आहे, कवळी कवळी आहे.
खरं काय पाटील या मारे बघू.
बघा की कसं आहे.
आगा गा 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 गा. अध्यक्ष कुठून आणले होय पाखरू?
हा
आपण सांगितलं म्हणले गाणं बघ, नियोजन आपलं म्हणल्याच्या नंतर सगळेच येणार.
सुंदराबाई होय, सुंदराबाई नाही तुला चांगली चंद्राबाई होतो. तिच्या माईला सकाना अध्यक्ष सरपंच तिच्या आईला फुलटू झाले. त्यांच्या माईला अख्ख्या गावाचं पैसे घाललं बाड्यांनी आणि मला नाचायची वेळ आणली. यांना अख्ख्या नाही गावात पोस्टर लावून अख्ख्याला नाही नाचा लावली ना, नावचा मोहन कटके नाही.
अरे चंद्राबाई म्हणते गाणं लावा
लाव की मग गाणं
लावा की चालू करा मग मजा नाही मग त्याशिवाय काय कार्यक्रमाला
लावा का नाही?
करतो की चालू लगेच.
करा. अवद्या चला दाताडांग दाताडांग लावू के लावा नाचू द्या सुंदराबाई
हा लावतो. हा.
लवकर लावा
चंपाबाई नाचू द्या.
ए, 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 जावा. ए, ए,
उठ उठ, साडी घाल साडी.
ए अरे काय करताय तुम्ही? मन मी जातो, तुम्ही बसा ही करीत.
हो चला चला, व्हिडिओ काढलाय, चला चला आता तुम्ही चला चला.
नमस्कार नमस्कार मित्रांनो, हे मद्यपान आहे, पण आम्ही हे फक्त शूटिंगसाठी वापरलेले आहे.
नमस्कार.
ह्याच्यात कोणत्याही प्रकारचे अल्कोहोल नाही आहे. ह्याच्यात फक्त आम्ही कोल्ड्रिंक आणि पाण्याचा वापर केलेला आहे. लहान पोरांनी ह्याच्यापासून लांब राहावा. ह्या संबंधित कोणीही काही गैरसमज करून घेऊ नका.
चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा आणि तुमचं प्रेम आणि तुमचा आशीर्वाद असाच आमच्या मागे राहून द्या.
आजचा भाग तुम्हाला कसा वाटला हे कमेंटमध्ये नक्की सांगा.
धन्यवाद.
धन्यवाद.
धन्यवाद.